मळ्याच्या मळ्यामध्ये पाटात पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. अयो अयो अयो, <laughs> अरे अयो अयो, आता इकडे या, हो का दुसरं करू आपण. ये ये इकडे ये. व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करा. ते पण नको टाकू. हे बघ हे बघ हे बघ, तिकडे नको नेऊ, तिकडे नको नेऊ. अय हा इथं धु, हा इथंच धु आणि धुवा तिथं पाण्यात. तिकडे नको जाऊ, ते बाबा मारीन. अरे अरे पडशील.
घाण पाण्यात कुठं धुत?
इकडं थोडं पाणी, इकडं जास्त पाणी आहे. इथं धु, इथं जास्त पाणी, इथं धुवायचं. धुवा इथं. चप्पल गेली, चप्पल गेली, पकड पकड पकड. अरे चप्पल पकड. हे बघ माग माग, टक टक टक, पकड पकड. हा इथं ठेव, इथं ठेव.
तिकडून आणू.
आता आता आपण होडी करू.
अयो, चप्पल निघाली.
हां चप्पल ठेव, आता होडी करू आपण. धरा चप्पल ठेवा इथं. अगं बाई शेतकरी माझा. धरा, पुढच्या उन्हाळ्यात आपण आपल्या वावरातल्या पाण्यात खेळू.
तन्वीश उठला की नाही? तन्वीश आला पाहिजे अजून म्हणजे फोन करते ना, उठला.
आला काय? हां सोडा होडी सोडा. शाबाश. उठवा म्हणा त्याला, आता रात्रीचं काय झोपणार आहे का? सोड ना होडी, कुठे आहे आपली होडी? कुठे आहे? सोडा. हा पकड, पळाली पळाली. टक टक टक, पुढे गेली बघ. गेले गेले गेले, पुढे गे, तिकडे गेला ते बघ ते बघ ते बघ ते बघ. अरे गेले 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 गेली पुढं, तिकडे गेली, लांब गेली दम. गेलं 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 आता. आयो टक टक टक, तिकडे गेलं पुढे बघ. ते बघ चाललंय लाल बघ, लाल लाल ते बघ होडी. हा पकड, शाबाश, <laughs> पकडलं. लय हुशार. हात धु आता. हात धु, हात धु सावकाश. हा खोरे आहे हो, इथं खोरे आहे. खोऱ्याने बार दे, खोरे घे. इथं खोरे आहे बघ. बाबा कसे करत होते, कर बरं तू. ते बाबा कसे करत होते, कसे करत होते बाबा? आ इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघ, शेतकरी माझा काम करतो. बाई किती काम केलं माझ्या बाळाने. हात धु आता, चिखलाने हात भरला, हात धु. पाणी भरतंय बाळ माझं, गव्हाला पाणी भरतंय. अगं बाई बार देतोय शौर्य, शाबाश. हां तिथं ठेवा आता, उभं करून ठेवा तिथं, ठेवा खोरा आता, पहिलं होतं तसं ठेवा. इकडे बघ, स्माईल दे छान छान. शेतकरी, ओ शेतकरी इकडे बघा, ओ शेतकरी इकडे बघा, इकडे बघा. छोटा शेतकरी माझा, छोटा शेतकरी, छोटा शेतकरी कोण आहे सांग बरं.
तसं कुठे पाण्यात इकडच्या पाण्यातून पळत पळत जायचं.
ठेवा आता ते खोरं ठेवा तिथं, उभं करून ठेवा, पहिलं होतं तसं ठेवा.
काही कशात
साजनी ग गडनी ग माळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जात. अरे ते नको फोडू, नको फोडू ते.
काम
I I I I I I, बस बस बस. ते बाबा
तुला पाणी इकडं पाणी यायला लागलं.
चल ते तिकडे भाजी उपटली बघ, चल भाजी आणाय जाऊया. शौर्य बस आता, बस. लय बारा दिलं तू, लय काम केलं, लय पाणी भरलं बाळानी, लय पाणी भरते बाळ.
लागल बिगला पाहायला.
बाया खरंच बार द्या ते, खरंच माती एवढे काय.
अरे ते काटो.
तर ते बाबा आले बघ, चल आपण भाजी आणाय जाऊ. चल चल चल, आपल्याला संध्याकाळच्याला भाजी, मेथीची भाजी आणली काल.
बुली बुनू आपण तर
हा पलीकडून जाऊ, चल भाजी घेऊन येऊ, चल आपण.
बुली बुनू पाणी.
हां चला.
बुली बुनू पाणी.
हां
बुली बुनू पाणी.
हां
बुली बुनू पाणी.
हां चला ना, पाणी भरलं आता, ते बाबा आले. चला आता आपण जाऊ भाजी आणायला, छान छान मेथीची भाजी आणू. चला.
ते काय करू?
हे काय आहे? पीक कशाचं आहे शौर्य? हे काय आहे? गहू आहे, गहू. इकडं बघ, इकडं बघ, मला सांग काय आहे शौर्य. बाबा आले, बाबा आले, ते बघ खाली बाबा. खोरं नको घेऊ आता शौर्य. बाबा आले, खोरं नको घेऊ. <laughs> चला चल, भाजी आणायला जाऊ आपण. चल
पाणी ते दिली.
चल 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 चल. होय शौर्य, पाणी चालू आहे आज. पूर्ण किती मजा वाटत ही. <laughs>
मी मला आता दिदी गेली.
शौर्य काम करतो तू शेतात? काम करतो, पाणी भरतो का?
मी काम करते.
होय. हे बघ दीदी बी आली काम करू लागायला. आला का? तनुषला फोन केलता ना?
ए चप्पल कुठे आहे?
हे बघ आली दीदी आली. ले काम करते सगळेजण. चला चला पाण्यात चला चला, पाटापाटाने चालले. माळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत.
भाजी विकायला तर ना मार्केटमध्ये, भाजी विकायला मार्केटमध्ये चालले इथं.
काय म्हणले?
भाजी विकायला म्हणलं इथं चालले.
ते कोल्हे तर चालणार जाणार होती ना, मग तिला म्हणलं जा, मी फोन करून सांगते, घेतीन भाजी. आता फोन कोणाला करा? आणि त्याला सांग बरं फोन करून म्हणा भाजीवाले आलेत, पप्पाला म्हणा गडी.
तिचा फोन स्विच ऑफ आहे, फोन स्विच ऑफ आहे.
हां आणि त्याचा बरं, दुसरं कोणी आता पप्पाला दिसलं छान भाजी घेतील पप्पा.
हा
चला
ए, इकडं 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 बघ, तिकडं पाणी, बघ तिकडं,
अगं भाजी, चला
बघ तिकडं पाणी. चल
हात धु, हात धु,
चला, तिकडं जास्त पाणी आहे ते बघ हौदात, बघ तिकडं हौदात. चल ये, चल लवकर चल,
चला. अरे गहू नाही उपटायचा शौर्य,
ते बाबा मारते.
गवत उपटायचं असतं.
चल लवकर लवकर चल.
गवत दिसतं का तुला? गवत उपट. माळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत, साजनी गडनी ग साजनी. है ना शौर्य, कसे गाणं आहे?
पाणी बंद केलंय.
बंद झालं पाणी, बंद झालं. आता आता हातपाय धुवा आणि चला खेळायला पुन्हा. पडले होते मी.
हळू.
इकडे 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 पाय धुवा, इकडे या. इकडे पाय धुवा, वाळू ये इथं.
ते पाणी दूध.
हां तिकडून नको, इथं इथं धु, इथं धु, इथं धु, इथं धु.
तिकडे नको जाऊ, तिकडे नको, तिकडे जायला पाणी शेवाळ आहे तिकडं.
हो इथं वाळू आहे, इथंच धु.
इथं जो तिकडे शेवाळ आहे, घसरून पडशील, नको जाऊ.
तिकडे शेवाळे आहे, चिखल आहे, तिकडे पायाला चिखल लागतो. हे बघ इथं धुवायचं पाणी आहे, इथं खाली वाळू आहे बघ किती छान.
इशी
नाही स्वच्छ पाणी आहे बघ, पाय दिसतो याच्यात आहे का?
शिराली पाणी काय
इथं इथं बघ ना, स्वच्छ पाणी हे बघ ना, दिसत.
नाही झालं. हा इथं स्वच्छ पाणी आहे बघा. धुवा हात, धुवा, पाय धुवा.
हात धु चल.
इकडे तू इकडे छोटं पाणी, इशी आहे पाणी.
हा येते येते येते. बर हात धुवा, पाय धुवा.
इशो भाव मोठा आहे.
हा
हा हा
इशो दुआ पण तो ही पाणी आहे इथे.
चला आपल्याला छान छान.
हा
हा
इथे दुआ पण इथे दु
या या कपडे बघ किती घाण झाले.
तिकडं नको हिंडू आता पाण्यात. चला आता आपण खेळायला जाऊ. शौर्य हातपाय धुवा, चला
इकडे जात.
आपण भाजीच्या वावरात जाऊ. चल भाजी बघायला, भाजी कशी असते बघायला जाऊ. चल चला चप्पल घाला.
चप्पल घाल.
चला तुमच्या शेतात तुम्ही पाणी दिलं ना आता. हां शौर्य दादा तुम्ही पाणी भरलं ना, मग तुमची भाजी मोठी झाली. भाजी आणायला जाऊ आपण, चला.
इकडं इकडं.
होय चला, मजाच वाटली.
मम्मी पाणी पाणी
पाणी गेलं बघ.
पाणी चाली.
चल आपल्याला भाजी बघायला जायची. चल शौर्य बा, हात धु, हात धु, छे झाला हात धु. चल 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 चल, पाणी बंद झालं आता. सर बघू काय उपटलं तू, बघू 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 काय इकडे दाखव मला.
आता पाणी संपलं, आता नाही जात.
आई किती काम करतोय पर.
काही गोष्टी सांगावं लागत नाही.
काय करतो?
खुरपीतोय ते गवत काढायची नाही, मग माती काढतोय. शौर्य ते गवई आहे. हा ते नुसतं उपटायचं, उपटू नको.
अरे
हो इथं गवत आहे, तुला दाखवते मी. हो इथं गवत आहे, गवत उपट. हे गवत उपटायचं, हे गवत हे काढायचं, हे काढायचं, हे काढ.
तिकटे
माती होती तशी ना.
हिची माती घाशी, हिची माती घाशी होती.
काम केलं शौर्याने. गाडी नव्हती आणली खेळायला, गाडी आणायपर्यंत एखादी कारण ती मोबाईलमध्ये बघत तशी चिखलाने भरवली असती, धुतली असती.
काय करतोय तू?
शिकून किती काठीने
चिखल लय आवडतो खेळायला ना?
हात
खुरपीतो तू?
खालून पॅन्ट, खालून पॅन्ट पाण्यातच बसलाय.
हा खुरपा खुरपा. खाली गार लागतं का? लागतंय ना?
शिकली ईशा शिकली मी ईशा आली होते ईशा वाई मोठा
होय.
होता भाऊ टाकू ठकरी भाऊ आली भाऊ बोल इतू भाऊला काला मुझे भाऊ काला तू
रामला वाटलं परत कवा व्हायचंय सातीच्या दिवशी पूजा लागलं तर.
भाऊ कुठे पैसे तिथं कुठे दिली.
लय झालं पण खायला तरी चालू करायचं. आवडत नाही पण खायला लागतं बाळाला. खाल्ले नाही मग कसं काय टाकायचं त्याला खाल्लं आपण पण झाले. ते आंबे खाते. हा पण द्यायचे का नाही डॉक्टरला विचारून द्यायचं बाळाला पचन होते.
किती देऊ एकदा
हा.
तू तर गेल्या.
हम्म. हा बरं आहे ना, पुढं पोटात दुखा खायची गरज नाही.
तिचे काम करते मी
काय करतोय?
तिचे काम करते मी.
हा ते पहिलं सवय लागली मग परत त्यालाच नाही.
काम करतो, कर कर.
माझं का केलं तू पहिलं सांग.
हा
तोंडावर
हा. हम्म. नाही तर पहिलं तर लय पथ्य, म्हाताऱ्या माणसं तर लय पथ्य, हे नको खाऊ ते नको खाऊ.
मका कुठे आहे मका? शौर्य, ए बाळा, मका कुठे आहे रे?
ज्वारीची भाकरी दिली.
मका कुठे आहे मका?
मका
हा बाजरीची बी चालते पण थोडी जड असते बाजरीची.
ओ इथं मका आहे, हे बघ. हे बघ इथं मोठाली मोठाली मका आहे, हे बघ तिथं दिसते.
कुठे कुठे मका
इकडं मोठाली मका आहे बघ.
कुठे मला दाखव.
ते पुढं जाऊन पुढं दाखवते तुला.
आणि सांगितलं माहिती त्याला काल म्हणलं बबलूला
मी पण
हा तिथे तिथे, शाबाश.
तुला काय असं.
हा तिथं आहे ना मग मका आहे ना. मोठी झाली ना मग त्याला कणसं येतात बरं का. आपल्याला आवडतात ना मकाची कणसं.
सगळीकडे पाणी पाणी टाकलं.
इथं गवत आहे, हे गवत काढायचं. हे बघ इथं गवत आहे शौर्य,
पाण्यात खेळायचं नाही तर पाणी उडणारच ना. आणि काय नाही होत.
हे बघ इथं गवत आहे, हे बघ, हे बघ हे गवत आहे, हे का हे
आता दोन्ही
ते
हा तिथं गवत आहे. पुन्हा हे बघ इथं गवत आहे, बघ हे गवत आहे, हे का. पुन्हा बघ हे गवत आहे, हे ओक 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 इकडं बघ, बघ इथं गवत आहे.
आपण ते आज बड्डे हॉटेल.
किती किलो
हा काढते,
किलो किलो ते कशी काम करू?
आलू 5 मिनिटं झाले.
तिथं काम करते. माती जाईल ना नखात, हाताने नको काढू, लाकडाने काढ.
लाकडाने फोडायचं.
पावकुळू.
उभं धरा, उभं उभं धरायचं, असं धरायचं, असं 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 हाणायचं, असं असं.
एवढं लवकर कुठं बड्डे असतो का?
अरे लाकूड लाकूड धर, उभं असं धर हो का, असं असं धरायचं, असं असं करायचं,
त्याच्यामुळं बाया येत नाही संध्याकाळी बड्डेला.
असं धरा. शाबाश.
विचारायचा होता काय काय
वरून आणायचं, वरून. अगं असं अशा अगं असं येतंय.
कोण जोडीदाराची गाडी आणली होती कुठं गावाला फिरायला
माहिती असं
दुसरं देऊ का तुला? धुवून काढलं. शाबास. राहू दे आता ते, राहू दे, छान आहे ते.
गाडी आणली.
शिदाली पुलत
धुवून घे ना.
गाडी नाही नेली ती, ती जोडीदाराची गाडी होती.
दोनू.
ती आली
तिकडं पाणी कमी आहे, तिकडं नको जाऊ.
जायचे असेल कुठं फिराय बिराय म्हणून. ती जोडीदाराची गाडी आणली होती, मग
मला काकी कुठे?
हां, सगळे शेतकरी झाले, सगळे काम करीत आता.
2-4 दिवस त्यांच्याकडे 8 दिवस राहणार होते, मग आले पोरांना सुट्ट्या नसत्या ना. पोरांना ते चिखलाचे पाय नाही धुवा, आता पाणी संपलं आता सगळं.
आला डुगू दादा. डुगू दादा कोणती कटिंग केली?
काय नाही याचं?
डुगू म्हणतात सगळे. काय नाव? रियांश का रुद्रांश? रियांश, रियांश, रियांश,
हां, रियांश कमी याला कृष्णाच म्हणते.
चांगल्या पाण्यात धुवून घ्या आणि परत वाळायला ठेवा.
कसं की
अगं शिवन्या, कवर त्या रेंजात नाचते त्या तिकडे चांगल्या पाण्यात धुवून आणा.
मला किती जास्त पाणी सुटलं होतं.
ऐकत नाही तिथे. काय होतंय मग? चिखलात खेळायचं म्हणलं चिखल अंगावर नाही उडत का? आणि घरी भांडे कोणी खेळायचं तवा मग
कसं आहे, शर्टाची बटन बिटन काढून टाकले, कसं तरीच वाटत आहे एखाद्या ह्याच्यात.
आता एवढं उडाले कुठं वाटवा
म्हणजे आपल्याला आपले संस्कारानुसार पटत नाही, त्यांना पटत असेल.
आज बाद झालं ना शिवन्या लाडू ओले झाले
पण लहान पोरांना आता सवय लागल्या तशीच सवय लागते. मग मोठेपणी नाही ऐकते, मग आईपणी म्हणायचं परत ऐकते नाही आमची.
बसायचं.
हे रेवणी करतात आमचे भले बाबा शेती करणारे शौर्य आमचं. का रे बा, आम्ही कुठेच अडून नाही, शेती करतो, पाणी भरतो, आहे ना बा शौर्य?
मग वर बाहेर गेलं पाणी आणि इकडं काय हॅलो चालू आहे का? मी बंद केलाय.
आम्ही काम करतो रे. आमचा आता गहू मोठा होणार आहे, है ना शौर्य?
नाही इकडं थोडं इकडं तिकडं हे गहू पेरलाय ना, मग इथं पोरं आणल्या ते माती खेळायचं चिखल खेळायचं
मग गहू काढायला येशील ना तू पुन्हा?
तू
उडतच ना अंगावर एवढे पोरं.
काढीन ना मी पण गहू,
काय तू काय
त्या पोरांचं मग बंद झालं.
मी पण काढीन, तू पण काढ, आपण सगळे मिळून गहू काढू
हा उडालं पाणी लाडू
चल डोगो डोगो कालू त्या
दोघं दोघं. हां, आणि मग आपण त्याची चपाती करू.
तुला काटे कुठे
आणि ते चिखलात खेळायचं ते काय नाही
हां,
किती तुला काटे मी दोनू काठी तुला काठी
काय सारा अंगावर.
मला खांदायला हात बर दे, मी खांदते.
यांनी काठी काम करीते.
काम करायचे इथं करू काम. हे बघ मी अशी काम करते. हे पाण्यात नको मग मला बाऊ होतो पाण्यात गेल्यावर.
पाणीची दातू.
मी कडेला बसून काम करते, इथं बसून करते.
चुप का मी चुप घालूक.
हां तू काढली.
तुका.
नको आता गार वाजते, आता सर्दी होईल.
मी आता पाय धुतले.
चला आपण आता
मी आता पाय धुतले ना, आता नाही काढीत चप्पल.
इथे कल.
आता कपडे चेंज करून येऊ घरून. चला
इथे कल.
बस झालं आता, मस्त बस.
हा मी इथं काम करते, तू तिथं करा.
लय पाण्यात खेळला आता बस.
ते बघ ते दादा कसं पाय धुतोय. काय का तू का तू का तू पाय धुतोय.
आजी चप्पल नाही घेते. दादा काय चप्पल आहे तिकडं. मग काय करू मी?
एक निघली.
तुला येतं का काही मातीचं बनवता? हां,
मातीचे पहिले भांडे बनवायचे आम्ही.
जा त्या चांगल्या पाण्यातून हातपाय धुवून या जा सगळे, आणि परत भरू नका.
हे पहा, आजीने आणि शौर्याने चिखलाचा उंदीर मामा बनवला आहे आणि हा उंदीर मामा आम्ही आता घरी घेऊन जाणार आहोत बाबाला आणि आत्याला दाखवायला. आम्ही आता शौर्यबाळाने चिखलाचा उंदीर मामा बनवलाय आणि बाबाला चाललोय दाखवायला. है का नाही शौर्य? वरती बघ, बाबाला दाखवायचा ना उंदीर मामा? हा,
बाबाला दाखवशील.
कोणाला? आत्याला दाखवायचा.
मला काटा घुसे.
चला, आमचा उंदीर मामा दोन चार बाऱ्या पडला खाली आणि गुलगुल झाला आता.
नाही म्हणजे मम्मा.
उंदीर मामा बनवला बघा शौर्यनी.
नाही आधी निघून.
हा, आजीने बनवलं का? याला म्हणतात खरं माणूस. आजीने बनवला उंदीर मामा का रे शौर्य? शाबाश. छान छान उंदीर मामा बनवला होता, पण आमच्याकडून पडला रस्त्यानी.
वाळायला टाकू आपण.
ठेवा आता आपण कपडे बदलू.
तर बाबाने आम्हाला सर्वांना खाऊ बनवलेला आहे आणि आमचा उंदीर मामा छान बनला होता.
चला.
आम्ही गव्हाला पाणी दिलेलं आहे आणि मस्त उंदीर मामा घरी नेला दाखवायला. छान छान. Bye bye.